गुलीगत
सुरज चव्हाण.
ए लक्ष्मी, अगं उरक की पटपट.
अगो बाई, मी काय टाइमपास करायला आले होय इथं?
मग मी काय टाइमपास करायला आली होय? किती वेळ झालं बसली आहे.
तू टाइमपास करायला आली का पाखरं बघायला आली मला काय माहिती. मी आले बाय धुणं धुवायला, धुऊ दे की मला.
हा, हे तलाव काय तुझ्या नवऱ्याने दिलाय काय तुझ्या नावा करून?
होय होय, माझ्या नवऱ्याने दिलाय माझ्या नावावर करून इथं चोवीस तास कपडे धुवायला.
मग उरक पटापटा, आम्हाला पण धुवायचे तर.
उरक पटापटा म्हणजे? होय, तुझ्या तर जा की मस्त दगड आहेत की तिकडे खपचा जा, माझ्या दगडापाशी काय डोळा आहे?
तू उरक ना तिकडे जाऊन.
अगो बाई, आधी मी यायचं घरातलं काम करून, डोक्यावर ऊन येऊस तर पसरायचं, नंतर यायचं आणि दुसऱ्याच्या दगडावर डोळा ठेवायचा.
आम्ही नाही पसरत, आम्ही पण काम करून येतो.
हा हा, लोकांच्या दगडावर डोळा, नवऱ्यावर डोळा, कुठं कुठं डोळा ठेवायचा काय माहिती.
पसरायचं काम कर, काम कर, काम कर, पटापट, बडबड बंद कर. कोण नाही तुझ्या नवऱ्याला डोळा ठेवत नाही, सोनं लागलं तुझ्या नवऱ्याला.
बया, मी तुला म्हणले बाई, तुला का झोंबलं एवढं?
पण तू कशाला बोलते का माझा नवरा माझा नवरा?
पण तुला काय झोंबायची गरज आहे? मी माझ्या नवऱ्याचं नाव घेतलंय, तुला का झोंबलं?
तुझ्या नवऱ्या कोणी नाही बाई डोळा ठेवत, बघ तुझं.
होय, डोळा नसल्याशिवाय झोंबलं बाई तुला.
हा झोपला मला बस. चल उरक आता पटापटा.
हा, एवढं झोंबून घ्यायचं काय? मी उरकत नसते, मला लय कपडे धुवचे.
हा झोप मग इथंच कडेला.
कडेला झोपीन नाही तर काही पण करीन मी.
ए बाई, बडबड बंद कर, कर पटपट काम.
बडबड बंद कर म्हणजे मी बडबड करायला आले का इथं?
आता लय झाला तुझं.
माझंच लय होतंय का अजून? हा, कशाला तोंडाला लागायला आली काय माहिती माझ्या सकाळ सकाळ.
बाई तर अशीच वटवटी आहे.
हो, मी वटवटी आहे बघ,
हा बर कर कर चल, लय झालं आता तुझं.
करतेच आहे मी माझं. पण तुझा तुझा प्रॉब्लेम काय ते सांग ना मला.
आता कुठं निघाली? तुझं तोंड चालवपेक्षा हात चालव ना तुझं.
अगं मी हात चालवीन नाही तर इथंच बशीन दिवसभर. तुला मी म्हणलं ना हाताला माझ्या नवऱ्याने माझ्या नावावर केलाय.
हा हा, इथं झोप, इथंच बस, इथंच बस.
हा, इथंच बसायचं आले मी. तुझं काय असतं का जेव्हा बघाव तेव्हा इथे तोंड लागायला, ह्याच्या नाही तर त्याच्या तोंडालाच लागलेले असते.
तुझ्या तर अंगात लय जोर आहे ग भांडायला.
हायच मग जोर माझ्या अंगाला, कशाला लागते माझ्या तोंडाला?
तू लागले माझ्या तोंडाला.
होय, मी आलते काय तुझ्याकडं? हा,
नाही नाही, मी चालली होती तिथं. इथं तोंड चालवण्यापेक्षा तिथं जा ना, हात चालव तुझं.
होय तर, होय तर, होय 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 ग बाई, बारा वाजेपर्यंत दुसऱ्याचे कोण कोण कुठं कुठं जाते ते नजरा ठेवत बसायचं. लोकांची काम लोकांची काम चालू असली की तीच तोंडवर करून परत धुणं धुवायला.
माझं नाही ते काम, माझं काम नाही ते. ते तुझंच काम असेल,
आमची नाहीत बाई तसली काम.
तुझीच काम आहे तसली, माझी नाही.
हा, माहितीये म्हणूनच येतो एवढा नट्टापट्टा करून धुवायला.
बरं बरं, तुला कळतं का दुसऱ्याच्या घरात काय चाललं असतं?
बया, माझं नसतंय दुसऱ्याच्या घरात लक्ष, तुझंच लक्ष असतंय, नजरा खाली सगळ्याकडं.
होय होय होय, माझंच असतं, तुझं अजिबात नसतं.
हो होय, नसतंय नसतंय, कुणाला पण विचार.
बरं जा आता, हात चालव, हात चालव लग्न.
नाहीच, मी आज धुणं धुत नाही. मी माझं धुणं आज मला असंच ठेवायचं, इथंच ठेवायचं. काय म्हणणं आहे तुझं?
हा इथंच ठेव तू आणि इथंच बस.
हा, तुझं काय म्हणणं आहे?
मी पण इथंच बसणार, मी पण इथंच बसणार.
इथंच बसणार आहेस ना?
हो इथंच बसणार. हा इथंच उभा राहणार.
इथंच उभी राहा.
बघते ना काय होतंय.
हा, मर इथंच उन्हात अशीच, मला काहीच घेणं देणं नाही.
हा नाहीतरी तुझ्या अंगातलीच बाजीन पण आहे.
होय बाजीनपण, बाजीनपणाच्या गोष्टी मला नको शिकू तू काय.
नाही तुझ्या नाही, तुझ्यासाठीच आहे ते.
हम्म होय माझ्यात बाजीनपण आहे का? अगं अख्ख्या गावाला माहितीये कुणाची सून जास्त बाजिंदी येते.
तूच बाजून देस.
अगं तूच बाजिंदी आहे.
हा जा जा, आज मी विचारते गावात कोण बाजी देते.
हा हा सगळेच सांगताल कुणाची सून किती बाजीनपण आहेत कुणाच्या अंगात, ते सगळं कळणच.
ए बाई धु आता धुणं लागली बाजी बरं बाजी बरं काढायला.
मला नको धुणं धुवायला लावू काय टवळे, तुझ्यासारखं नाही माझं.
असं वाटतं तुला धुवा आणि इथं टाकावा सप्पा करून.
होय
तुझं नाव लक्ष्मी कोणी ठेवलं ग?
होय तुझी
दिवसभर नुसती वला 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 करत असतीस.
होय तुझी आई आलती की माझं नाव ठेवायला, तुला काय करायचं माझ्या नावावरनं?
होय अगं लय चांगलं नाव ठेवलं.
अगं पाताळ धुंडे, तुला काय करायचं माझ्या नावाचं?
पण तुला काय घेणं देणं आहे? मी पाता धुंडी असू नाही तर काय पण असू.
अगं काय पण असं म्हणजे तुझ्या नजरा बघ की नजरा कशा दुसऱ्याच्या नवऱ्यावर टपून असते त्या नजरा.
आ तुझं तोंड बघ किती वाट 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 करत या.
असू दे माझं तोंड कुणापाशी वटवट करते मला चांगलंच माहितीये.
ए बाई मला तुझ्या नादी नाही लागायचा. मी आली धुणं धुवायला.
अगं कोण तुला म्हणलंय माझ्या नादी लाग म्हणून? कुठे येते माझ्या तोंडाला लागायला?
इथं उन्हात आणायचं का माझ्या डोक्याला ताप करतेस?
मीच ताप करते का? कोण आले माझ्या तोंडाला लागायला?
हो बाजूला चल, मला धुणं ते.
काय दमबिम देते काय हो बाजूला म्हणजे? हा दमबिम देते काय हो बाजूला?
हा तुझं नाव केलं, चल हो बाजू बाजूला.
ए हो आवाज करू नको काय. तुला काय इथं दंड दगड दिलाय हे तळ काय तुझ्या नावावर केलंय काय?
हा माझ्याच नाव केलंय. तुला काय करायचंय का?
काय करायचंय म्हणजे?
नाही तुला काय करायचंय? इथं माझ्या नाव केलं. मी इथं धुणं धुणार, इथं पोहणार, इथं काय पण करणार.
होय पालती पडती तर मला नको सांगू त्याचं काय.
तू पड की इकडे जाऊन, तू पड तू पड.
मी कशाला पडू? तुझ्या नावावर तळ केलंय ना मग तूच इथं पालती पड, मला नको सांगू.
मग उचलायचं उचलायचं धुणं निघायचं. मी इथंच पालथी पडते. उचल चल.
काय दम देते काय मला?
हा दम देते तुझं समज.
दम देते तुम्हाला?
हो दम देते, दम देते.
होय ग? हा आली कुठल्या कुठून शानपणा करते होय ग इथे येऊन? हा
मी शहाणपणा करते, मी शहाणपणा करते. तुझं तोंड बघितलं?
काम धंदी नाहीत ग तुला, तुला काम धंदी नाहीत म्हणूनच इथे माझ्या तोंडाला लागायला सारखी.
तुला नाही तुला नाही तुला नाही तुला तू तुझं रोजचं काम हेच आहे. इथं आलं की वला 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 करत बसायचं, कोणाला कोणाला धरून बसायचं भांडत.
बया मी नाही कुणाला कुणाला भांडत, माझ्या तोंडाला लय साखर आहे, कोण सुद्धा मला काय बोलत नाही.
हा दिसतंय दिसतंय, लय साखर आहे.
पण तुझ्या तुझं तोंड बघितलं ना साखरच पळून जाते बघ तोंडातली.
हा
तुझं तोंड बघितलं ना असं काहीच राहत नाही माझ्या तोंडात, साखरच पळून जाते.
मग निघ ना इथून, निघ ना इथून, निघ निघ चल.
अगं मी का जाऊ, मी का जाऊ? मी तुझ्या आधी आले का नाही मग मी का जाऊ?
मग धुणं धुणं एवढं वटवट करण्यापेक्षा एवढा वेळ धुणं धुवून झालं होतं ना.
नाही धुवायचं मला धुणं, माझं मनात जवळ तेव्हा मी धुईन धुणं.
ए बाई उलट तिकडे तू तशीच माझ्या नाही तुला
मी उलतीन नाही तर पालतीन, तू नको सांगू त्याचं मला काय.
नाही तू पालती ना तर पालतीच पड इथं आता.
पालती पडेन नाही तर उलती पडेन, तू नको सांगू ते मला.
हा पड, हा पड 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 बाय पड. डोकं खाती उन्हात आणायचं
हा तसलं बोलायचं नाही मला, बाहेरून येऊन इथं शानपणा करायचा उगाचच.
झालं का?
झालं का म्हणजे नाही ना.
नाही जा. हा, बोल बोल बोल.
हा बोलायचं आले जसं काय पैसे दिलेत तुम्ही मला बोलायला, बोल बोल करती, पैसे बिशे दिलेत काय मला बोलायचे?
अगं बोल ग बोल बाय.
ओ वहिनी,
हा तसं समज पैसे दिलेत म्हणून बोल.
होय होय गावातल्या
ओ वहिनी, का कालवा लावलाय?
हा वट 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 करतीये.
उदाहरण दे आधी मग मला पैसे दे.
ओ का कालवा लावलाय वहिनी?
तुम्ही काय करताय इथं?
अहो तुमच्या दोघीचा कालवा बघा गावात आला की ऐकू.
होय होय आता गाव आमचाच कालो ऐकायलाय लगेच आलाय भाऊजी, तुम्ही काय सांगताय?
आम्ही दोघी इथं काय पण करू, तुम्हाला काय घेणं देणे?
कशा कशामुळे भांडताय तुम्ही दोघी बी?
लय मजा येते बघा उन्हातानाच्या आम्हाला इथं भांडायला. हा हीच लागली माझ्या तोंडाला.
अहो ऊन
ही लागली माझ्या तोंडाला.
अगं बाय तूच लागली की मी आधीच इथं आले होते.
अ पण कशाला भांडताय दोघी बी? अहो, बायकांचं पण आवाज तुम्हाला किती बोलतात ते, मी असं असं ऐकून बघितलं नसतं. ही दगड ही दगड असा ही दगड दे ना असा टाका.
हा तुम्ही भांडा या इथं या.
हा ना तुम्ही, मी ऐकित हा ना तर हा ना धरा तुम्हाला बी धरा. हा ना
होय म्हणजे आम्ही दोघी दगडाने हाणू. हा
आणि तुम्ही मजा बघत बसा.
मी कशाला माझ्या बघतोय वहिनी राव तुमची.
तुम्ही माझ्या बघत बसा. घे का ह्याला, घे.
लेच ना. चल चल.
नाही नाही ह्यालाच घे आता मध्ये.
मी
नाही नाही या या या
ये
अहो
या
ये तू ये
तुमची
इकडं. चला चला चला.
ये.
भांडणं मिटावतोय वहिनी राव.
अरे ये तू ये,
नाही या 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 या.
अहो मी अहो अहो माझं
हा ये तू, तुझी तुझी चांगली
नाही या
काय
मध्ये. ये ये
या या.
नव ना, अहो माझं मग तुमचं हे बायांच्या भांडणात कधी पडू नये.
ये ना. हा भाऊजी तुम्हाला कधी सांगितलं होतं? हा असं बा- बायांच्या भांडणात लय मजा येते का नाही?
हा आता आम्ही मजा घेतो.
लय भांडण वाटायला लागलं का नाही? या आता या बरं.
मिटवा मिटवा मिटवा
नाही नाही होऊन द्या
नाही आता बघूच द्या.
आमची भांडणं मिटवा.
आता एवढी
नाही
होऊन द्या तुमच्या दोघीच,
चांगली केस वाढवल्यात ना, आता त्या केसांचं
नाही नाही नाही, या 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 या. हा चला.
तुमच्या दोघीच होऊन द्या होऊन द्या.
नाही तुम्हाला पण
काहीतरी भांडणच करू द्या.
नाही नाही
नाही नाही नाही तुम्ही याच आता.
धुवून काढता. या ना आता या.
अहो वहिनी तुमच्या दोघीच होऊन द्या, मी आहे इथं.
अव भाऊजी अहो मिटून जावा की.
अहो नाही नाही नको नको नको
अहो थांबा,
नाही नाही.
नकोच. अहो तुमच्या भांडणात बायांच्या भांडणात कधी पडत, बायाच्या
अहो मिटवाच तुम्ही, आज तुम्ही भांडणं मिटवूनच जाता.
ए बाई बास कर ना आता.
भांडणात पडायचंच नाही मला. तुम्ही लय दोघी बी तापलाय, चलू द्या तुमचं तसंच.
झालं बाई, संपलं बाई आजचं.
हो होऊन द्या तुमचं तसंच.
हा घेतली का माझ्या? कुठून येतात बाई तोंडाला लागायला माझ्या. ही एक आली सकाळ सकाळी आणि हे एक अजून.
होय बाया तुझं तर तोंड लय दुखायला लागलं असेल.
मग खाऊन पिऊन नाही आले तुझ्यासारखी मी.
बर बाई आता धुवू नाही तर मला धुऊ दे हो बाजूला.
धुतीस वय
हा बर जाऊन दे बाई आता.
हम्म.
धुऊ का मी आता धुणं?
होय धुतीस वय धुणं.
हा बर झालं बाई, धु तरी म्हणली.
धु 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 की. खरं धुवायला लागले काय? अगं वय माग आली लगेच तोंडवर करून धुवायला.
ए आता धुऊ दे की बाई मला तरी.
लय मजा येते काय? एवढ्या वेळ माझ्या तोंडाचा पट्टा चालून आता चालली लगेच तोंड धुवायला. हो तिकडे.
तुझं तर तोंड अजिबात दुखत नाही बाई. एवढा वेळ बोलली तरी पण अजून तुझं सुरू झालं का परत?
हो झालं बघ माझं सुरू, मी नाही दमत.
काय बाई किती वाला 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 करते या. खापराचं तोंड असतं तर कधीच फुटून गेलं असतं या बाईचं.
होय होय माझ्या तोंडाची लय तुला काळजी आहे, राहू दे.
हा म्हणून तर म्हणत होती एवढा वेळ बाई शांत बस, डोकं नको खाऊ माझं.
बायको, ए बायको,
होय
बघ बोंबालतोय तुझा नवरा.
बायको,
हा तूच त्याला बोलवलं असन बरं, तुझ्याच
मी
ए बायको,
मागं आलाय.
मी कशाला तुझ्यासाठी आला या.
हा तूच बोलवलं असन.
काय चाललंय इथं तुझं?
काय चाललंय म्हणजे दिसा का तुम्हाला? डोळे फुटलेत काय?
मला माने मानला लय भांड चाललं.
हो चाललंय की चांगलंच भांडण चाललंय माझं. तुम्हाला काय करायचं त्याच्याहून?
कशाला भांडते?
त्या माझ्या भाऊजीला नाही काय काम धंदा.
चांगली आहे ना ती, कशाला तसं करत?
होय लय बघितली तुम्ही, चांगली आहे का वंगळी आहे तिला?
ए बाई तुझ्या नवऱ्याला बघ, मला काय बोलू नकोच.
तुला काय करायचंय?
ए तू जरा गप्पाच बस आता.
हा बोल बोल बोल.
ए काय बी नको म्हणू तिला.
कशाला मध्ये मध्ये बोलती मग?
हा बोल बाई, तुझाच नवरा आहे.
माझाच आहे की, मी कुठं म्हणते तुला करून घे म्हणून.
तू गप, ज्या नको आणू
हम्म मी जाके आणते वे. हा मी जाके आणते
तिला, काय बोलू नको. ती मुलगी चांगली आहे ना?
हिला वे. मुलगी चांगली आहे बरं, या सटवीची लय बाजू घ्यायला लागलात.
ए चट्टी कुणाला म्हणलीस तू?
ए जा
ए तू गपरा, तुलाच म्हणले सटवी.
तूच चट्टी आहेस.
धुन धू, आम्ही इथं आहे, जा
इथं आहे म्हणजे आम्ही इथं आहे म्हणजे इथं आहे म्हणजे मला काय कळा ना का तुमचं काय चाललंय?
जा, नाही तर तुझी कपले घे, तुझी कपले घे आणि जा तुझ्या घरी.
ए कुणाचं काय चाललंय ग? तिकडं नवऱ्याला घरी न्यायचं आणि तिकडं बोलायचं, माझ्या पुढे नाही बोलायचं.
होय लय वाटा वाटा करू नको भवानी.
तू वाटा वाटा करतेस.
ए तू कपले घे आणि निघायचं बघ, चल तुझ्या बापाच्या आणि मम्मीच्या घरी.
होय मी जाऊ
तिला काय बोलायचं नाही.
लयच तिची सार वडायला की.
तुला काय करायचंय?
काय करायचंय म्हणजे मला नाही तर कुणाला करायचंय? मला नाही तर कुणाला करायचंय?
धुणं धु, धुणं धु,
धुणं धुवायचं आले मी.
गप धुणं धु, बोलू नको तिला काय.
ही सटवी धुवू देते बाई मला धुणं.
ए बाई सटवी कुणाला पडलीच
लागली तोंडाला. ए तू गप्प बसा.
तुला किती वेळ सांगू, डोक्यात जाऊ नको, फटक्यात जाशील. तिला काय बोलायचं नाही.
कोण लागते ती तुमची? का तिची बाजू घेताय? हा
धुणं धु, आम्ही आहे इथं, जा.
बाई ऐक ना जरा नवऱ्याचं, धुणं धुणं तर घेऊन जा घरी तुझं तुझं.
होय होय.
इथं खाती डोकं सकाळपासून.
हा लय माझा नवरा गोड वाटायलाय ग तुला. हा
ए शांत बस.
ए बाई.
ओ तुम्ही गप्प बसावं, लय वरडू नका माझ्यावर.
काय बी कशाला बोलते तिला?
काय पण बोलते का ती? बोलते ते दिसेना का तुम्हाला? हा मला काय येडी बिडी समजताय का?
नाही दिसत मला, डोले झाकून घेतल्यात असं वाटतंय ना तुला? डोले झाकून घेतल्यात दिन दोन तीन
मला छानायचंय का नाही? हा चार चौकात माझीच इज्जत काढायची.
कान पट्टा दि ना, जा घे दोन आणि जा घरी, जा गप.
मी काय जात नसते घरी बिरी. हा आणि तुम्ही काय करताय?
चल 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 ग, घे आणि चल.
तुम्ही काय करताय मला घरी पाठवून? ते पोराचं शर्ट राहिलाय माझ्या,
हा, तुला मुलं कशाला झाली काय माहित, असली बायको असली होय.
तुमच्यामुळेच झालं.
हा. चल गप.
त्या सटवीला तर नंतरच बघते, तिला नंतर बघते की मी.
जे की आणि ती तिला कशाला काय बोलायचं?
चला की.
अगं चल ए थटवे, भांड करते तिच्या बोले. चाल गी, चांगली मुलगी आहे ना ती.
होय होय, लय चांगली वाटते तुम्हाला, बाकीच्या पुरी चांगल्या वाटते बायको सोडून.
हा, चल गप.